श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी काही माहिती जाणून घेणार आहोत ती खास नारळी पौर्णिमेनिमित्त असणार आहे. कारण आज आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी वार येत आहे शुक्रवार आणि या दिवशी नारळी पौर्णिमा आहे. आता आज नारळी पौर्णिमा तर आहेच, पण आज वरद लक्ष्मी व्रत देखील असणार आहे. तसेच जरा जिवंतिकाचं पूजन देखील केलं जाणार आहे. त्यामुळे एकूणच या सगळ्या काही गोष्टी एकत्र आल्यामुळे या दिवसाचं जे महत्त्व आहे ते अजून वाढलेलं आहे. आता जो Raksha Bandhan चा सण आपल्याला साजरा करायचा आहे तो अर्थातच नऊ तारखेला साजरा करणार आहोत. पण पौर्णिमेला केला जाणारे जे सत्यनारायण आहे किंवा पौर्णिमेचे जे उपाय आहे ते तुम्ही नक्कीच आजच्या दिवशी म्हणजे आठ तारखेलाच करू शकता. आता नारळी पौर्णिमा असल्यामुळे आपण खास नारळाचे काही उपाय प्रभावी तोडगे आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, जे केल्याने निश्चितच आपल्या घरातील वाईट बाधा निघून जाण्यासाठी मदत मिळते. त्यासोबत घरामध्ये माता लक्ष्मीची अखंड कृपा राहण्यासाठी देखील आपल्याला त्या उपायाने मदत होणार आहे. फक्त हे उपाय करताना असताना विश्वासाने करा, मनापासून करा. बघा, विश्वासाने आणि मनापासून केलेली कुठलीही गोष्ट व्यर्थ जात नाही. हा अनुभव तुम्हालाही आला असेल आणि त्यामुळे कुठलीही गोष्ट असू द्या, छोटी असू द्या, मोठी असू द्या, सेवा असू द्या किंवा कुठला उपाय असू द्या, त्यामध्ये सगळ्यात अगोदर तुमचा शंभर टक्के विश्वास हा असायला हवा. कारण जेथे विश्वास असतो तेथे खऱ्या अर्थाने चमत्कार देखील घडू लागतात. तर बघा, हे उपाय तुम्ही मनापासून करा. त्यासोबत आपले जे काही कष्ट आहेत ते प्रामाणिकपणे करणं हे आपलं कर्तव्य आहे. जेव्हा आपण कष्ट प्रामाणिकपणे करतो तेव्हा आपल्या कष्टाला फळ मिळवण्याची जी काही जबाबदारी आहे ती जबाबदारी आपले गुरु घेत असतात आणि आपले जे काही उपाय आहेत ते देखील प्रभावी ठरत असतात. तर नारळासंबंधी कुठले उपाय करायचे आहेत ते आता आपण जाणून घेऊया. तर बघा, हिंदू धर्मामध्ये नारळाला विशेष असं महत्त्व आहे. कुठलंही महत्त्वाचं कार्य हे नारळाशिवाय अपूर्ण आहे आणि त्यामुळे नारळाला श्रीफळ असं म्हटलं जातं. नारळाशिवाय कुठली धार्मिक विधी देखील पूर्ण होत नाही हे आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे. आणि त्यामुळे असा हा नारळ सकारात्मकता जेवढी आणतो ना तेवढीच नकारात्मकता देखील दूर करत असतो. आणि म्हणून नकारात्मकता घालवण्यासाठी आपल्याला आजच्या दिवशी एक प्रभावी उपाय करायचा आहे. त्यासाठी आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे, तो सोलायचा नाही. म्हणजे ज्या काही शेंड्या आपण फोडताना काढून घेत असतो त्या काढायच्या नाही. अगदी तसाच केसाळ नारळ आपल्याला आणायचा आहे आणि तो जो नारळ आहे तो आपल्या हातामध्ये घेऊन संपूर्ण घरभर आपल्याला फिरवायचा आहे. जे आपले चार दिशा आहे किंवा आठ दिशा म्हणजेच मुख्य चार दिशा आणि उपचार दिशा असे संपूर्ण पूर्ण घरभर आपल्याला तो फिरवायचा आहे. तुमचं अंगण असेल तर अंगणातही फिरवायचा आहे. आणि त्यानंतर हा नारळ आपल्याला हातामध्ये घेऊन आपला जो मुख्य दरवाजा आहे त्या मुख्य दरवाजावरून सात वेळेस उतरवायचा आहे. बघा, गोलाकार पद्धतीने जसा घड्याळाचा काटा फिरतो अगदी तशाच पद्धतीने आपल्याला हा नारळ आपल्या मुख्य दरवाजावरून ओवळायचा आहे. आणि संपूर्ण दरवाजा म्हणजे उंबऱ्यापासून ते दरवाजाचं जे वरचं टोक आहे ते संपूर्ण कव्हर झालं पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला तो नारळ फिरवायचा आहे आणि यालाच उतारा करणं असं म्हटलं जातं. तर अशा पद्धतीने तुम्हाला नारळ सात वेळेस उतरवा उतारा करायचा आहे. आणि हा नारळ तुम्ही कोणाचा पाय लागणार नाही अशा ठिकाणी किंवा जिथं पाणी असेल तिथं पाण्यात सोडू शकता. उतारा करत असताना मौन व्रत धारण करायचं आहे, कोणाशी बोलायचं नाही. त्यातल्या त्यात मनामध्ये एखादा मंत्र येत असेल तो देखील म्हणायचा आहे. घरामध्ये सुख समृद्धी नांदावी यासाठी प्रार्थना करायची. घरातील इडापिडा दूर जात आहे असा भास निर्माण करायचा आणि हा उपाय करायचा. याने निश्चित तुमच्या घरातील जी काही वाईट बाधा आहे ती निघून जाण्यासाठी मदत होईल. जी निगेटिव्हिटी आहे ती निघून जाईल, त्यासोबत तुमच्या घराची प्रगती होण्यासाठी देखील मदत होईल. त्यानंतर दुसरा जो नारळाचा प्रभावी उपाय आहे तो खास आपल्या इच्छापूर्तीसाठी असणार आहे. बघा, आता आपल्या इच्छा आकांक्षाला अंत नाही. एक इच्छा पूर्ण झाली की दुसरी इच्छा निर्माण होत असते. कुठेतरी आपल्या इच्छा या थांबवायला हव्या, पण तरीही अशी एखादी इच्छा असते ज्या इच्छेसाठी आपण अतोनात प्रयत्न करतो, मेहनत घेतो. जसे की स्वतःचं घर होणं किंवा मग संतान प्राप्ती होणं किंवा इतर कुठलीही जी समस्या असेल ज्यासाठी तुम्ही खरंच खूप अतोनात मेहनत घेत आहात. विद्यार्थी असाल तर तुम्ही प्रचंड अभ्यास करत आहात पण म्हणावं तसं यश तुमच्या पदरात पडत नसेल तर नक्कीच तुम्ही हा उपाय करू शकता. खास इच्छापूर्तीसाठी हा उपाय असणार आहे. तर तो करण्यासाठी तुम्हाला नारळच घ्यायचा आहे. आता नारळी पौर्णिमा आहे म्हटल्यावरती नारळाचेच उपाय आपण करणार आहोत. तर जेवढे उपाय तुम्हाला सांगितले आहेत तेवढे कंपल्सरी तरी सगळे करा असं काही नाही, पण यापैकी जशी तुमची समस्या आहे आणि जो उपाय तुम्हाला शक्य होणार आहे तो तुम्ही नक्कीच करू शकता. तर काय करायचं, एक नारळ घ्यायचा आहे, तो नारळ आपल्या हातामध्ये घ्यायचा आहे. त्यानंतर तुमच्या घराजवळ कुठे लक्ष्मी नारायणाचं मंदिर असेल तर त्या ठिकाणी जाऊन आवर्जून हा उपाय करा. नसेल तर मग तुम्ही स्वामी केंद्रामध्ये गेलात तरी देखील चालणार आहे. बघा, तिथे जाताना एक पिवळ्या रंगाचा कपडा तुम्हाला घेऊन जायचा आहे. बघा, पिवळ्या रंगाचा कपडा नारळ आपला गुंडाळा जाईल इतक्या मापाचा तो कपडा आपल्याला घ्यायचा आहे. त्यानंतर त्या कपड्यामध्ये तो जो नारळ आहे तो गुंडाळायचा आहे. मग हे करण्यापूर्वी काय करायचं, मंदिरात जायचं, हा जो नारळ आहे तो हातामध्ये घ्यायचा, तुमची जी काही इच्छा आहे ती सांगायची. त्यानंतर त्या ठिकाणी बसून लक्ष्मी मातेचा, विष्णू भगवंताचा जो मंत्र तुम्हाला येत असेल तो म्हणायचा. अकरा वेळेस किंवा एकवीस वेळेस, शक्य असेल तर एक माळ जप करायचा, काही हरकत नाही. तर विष्णूंचा जो मंत्र आहे तो असा आहे, ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात.
हा तुम्ही अकरा किंवा एकवीस वेळेस म्हणू शकता. माता लक्ष्मीचा जो मंत्र आहे तो ओम महालक्ष्मी विघ्नेहे विष्णुपत्नीच धीमही तन्नो लक्ष्मी प्रचोदयात, हे दोन मंत्र तुम्हाला या ठिकाणी सांगितलेले आहेत. मंत्र जर अवघड वाटत असतील तर तुम्ही फक्त ओम श्री महालक्ष्मी नमः असं म्हटलं किंवा ओम श्री विष्णवे नमः असं म्हटलं तरीही चालेल. बघा, दोन्हीही मंत्र तुम्हाला अतिशय सोपे असे सांगितलेले आहे. जो तुम्हाला सोपा वाटेल तो तुम्ही म्हणू शकता. मंत्र झाल्यावर तुमची जी काही इच्छा आहे ती सांगायची आहे आणि हा जो नारळ आहे तो त्या पिवळ्या तो त्या पिवळ्या कपड्यामध्ये गुंडाळायचा आहे आणि त्यासोबत मिठाई पण तुम्ही सफेद रंगाची घ्या किंवा पिवळ्या रंगाची घ्या किंवा तुम्ही पेढे देखील घेऊ शकता, बर्फी घेऊ शकता. तर अशा प्रकारे मिठाई देखील त्या नारळावर ठेवून भगवान विष्णूंना, माता लक्ष्मीला ते अर्पण करायचे आहे. तर दोघांचं एकत्रित मंदिर असेल तर त्या ठिकाणी करा, नाही तर मग आपल्या स्वामींच्या मंदिरामध्ये करा. कृष्णांचं मंदिर असेल तर तेथे करा, पण शक्यतो लक्ष्मी नारायणाचं मंदिर असेल तर खूप चांगली गोष्ट आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा नारळ त्या ठिकाणी अर्पण करायचा आहे. बघा, इच्छापूर्ती होण्यासाठी तुम्ही खरंच प्रयत्न करत असाल तर तुमची शंभर टक्के इच्छा पूर्ण होणार म्हणजे होणारच. आता त्यानंतर पुढचा जो उपाय आहे तो घरातील निगेटिव्हिटी घालवण्यासाठीचाच आहे. त्यासाठी आपल्याला नारळावर कर्पूर होम करायचा आहे. एक नारळ घ्यायचा, त्याच्यात थोड्याशा वरच्या शेंड्या काढून घ्यायच्या आणि त्यानंतर देवासमोर हा नारळ ठेवायचा. जो शेंडा आहे तो देवाकडे करायचा आणि त्यानंतर या नारळावर आपल्याला कापूर प्रज्वलित करायचा आहे. पाच ते सात कापराच्या वड्या आपल्याला प्रज्वलित करायच्या, एक कापराची वडी प्रज्वलित करायची आणि त्यानंतर ते चालूच असताना आपल्याला जो मंत्र येत असेल तो म्हणायचा आहे किंवा कालभैरव अष्टक म्हणता येत असेल तर ते म्हणा किंवा मोबाईलवर लावा आणि जी सेवा तुम्ही करणार आहात ती तुम्हाला सोपी वाटेल अशा पद्धतीने करा. आणि त्यानंतर एका पाठोपाठ एक असे तुम्हाला पाच किंवा सात कापूर त्या ठिकाणी नारळावर प्रज्वलित करायचे आहे. पहिला कापूर विझवण्याच्या आतच तुम्हाला दुसरा टा-, ना-, कापूर हा त्या नारळावर टाकायचा आहे. विशेष काळजी घ्यायची आहे की कापूर होम तुम्ही सलग चाळीस दिवस केला किंवा दर पौर्णिमेला केला तर तुमच्या घरातील जी कुठलीही वाईटातील वाईट निगेटिव्हिटी आहे ती निघून जाणार आहे. शंभर टक्के अतिशय प्रभावी हा उपाय आहे. फक्त एकदा हा उपाय करायचा आणि मग वर्षानुवर्ष काहीच करायचं नाही असं करू नका. कमीत कमी सहा महिने तरी तुम्ही हे उपाय कंटिन्यू करून बघा. दर अमावस्या पौर्णिमेला किंवा मग उद्यापासून सलग चाळीस दिवस करून पहा, तुम्हाला शंभर टक्के त्याचा पॉझिटिव्ह बदल दिसून येईल. या एकाच नारळावर तुम्हाला हा उपाय रोज करू शकता. पण नारळाला जर तडा गेला तर तुम्ही नारळ तो पाण्यात विसर्जित करा आणि नवीन नारळावर उपाय सुरू करा. आणि कापूर होम करताना कापूर विझणार नाही याची पण काळजी घ्या. तर या ठिकाणी तुम्हाला मी नारळाचे जे काही दोन चार उपाय सांगितलेले आहेत त्यापैकी जे करणं तुम्हाला शक्य होणार आहे ते तुम्ही नक्की करून बघा. अतिशय प्रभावी हे उपाय आहेत, निश्चित त्याचा सकारात्मक अनुभव पाहायला मिळेल. तर हा माहितीपूर्ण व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.